प्रचाराला सुरुवात झाली कसा प्रतिसाद मिळतो आहे जनतेमधून प्रचंड प्रतिसाद आहेत मागच्या पंधरा वर्षामध्ये जे आपण भारतीय जनता पार्टीचे सत्ता काही केले तर त्या कामांचं फलित म्हणून लोकांचा हा प्रतिसाद आहे असं आम्ही या प्रतिसादाकडे बघतो शेवटी जनता विकासाला प्राधान्य देत आली आहे आणि येणाऱ्या काळातून जनता विकासालाच प्राधान्य देईल हा आम्हाला विश्वास आहे काळामध्ये काही कारणास्तव होऊ शकेल आता ते डिझल्ट आणि कुठल्याही गा। गावामध्ये मूलभूत समस्या ज्या असतात की रस्ते पाणी वीज त्या बऱ्यापैकी मागच्या काळा पंधरा वर्षाच्या का काळामध्ये आटपत आला आहे आणि जे काही छोटं मोठं राहिलेलं आहे ते येणाऱ्या काळामध्ये आम्ही करणार आहोत त्याच्यामुळे जे बेसिक नीड्सचा जो आरडाओरडा असतो तो आपल्या गावामध्ये विशेष नाही आहे आणि नवीन कॉलनीज झाल्या तिथे काय ते काय राहिलेलं आहे ते आम्ही येणाऱ्या काळात करू महत्वाचा मुद्दा हा आहे की आम्ही जे सगळे मेंबर आहोत ते याच्यामध्ये तुम्ही बघत असाल की पन्नास टक्के आरक्षणामुळे पन्नास टक्के महिला पण उभ्या आहेत नगरसेवकासाठी आणि पन्नास टक्के पुरुष महिला सशक्तीकरण हा या गोष्टीवर आम्ही प्राधान्याने फोकस करणार आहोत एक क्लस्टर अशा पद्धतीने तयार करावं जेणेकरून महिलांना त्यांच्या घरी काम मिळेल आणि त्यांना घराला पण वेळ देता येईल आणि दोन पैसे घरापर्यंत त्यांच्या कमाव आपोआप कसे पोचतील हा आमचा एक फोकस राहणार आहे आणि या गोष्टीवर आम्ही प्राधान्याने काम करू त्याच्यानंतर बेरोजगारीच्या मुद्द्या आमचे नेते आदरणीय ने प्रतापदा दडसड यांनी स्किल इंडस्ट्री इथे आणण्यासाठी प्रयत्न केल्या मधल्या काळामध्ये तुम्ही ती बातमी पण बघितली असाल तर त्या दृष्टीने बेरोजगारी दूर व्हावी इथल्या मुलांना मुंबई पुण्याकडे न जाता इथेच कसा रोजगार मिळेल जेणेकरून इथले आई वडिलांसोबत त्यांना राहून इथलं इथं सगळं काम करता येईल या दृष्टीने सुद्धा सगळे प्रयत्न असणार आपण पाहिलं असेल मध्यंतरी फार प्रॉब्लेम येत होता तर तिथे बायपास केला पहिला रेल्वे अंडरब्रिजची जी कल्पना होती ती आमचे आदरणीय नेते अरुण भू अडस आणि प्रतापदा अडसड यांनी निकाली काढली त्यानंतर आता दुसरा अंडरब्रिज पण झालेला त्याच पद्धतीने अजून मालधक्क्याची पण वाहतूक वळवण्याच्या दृष्टीने दुसरा पण बायपास आपण प्रस्तावित करणार आहोत आणि मोठ्या वाहतुकीसाठी ती मोठी वाहतूक बायपास केली त्या वाहतुकीची ही आपोआपच तो प्रश्न निकाली निघेल तर त्याच्यामुळे आपण गावामध्ये जी वाहतूक येणार आहे मालधत्क्यासाठी स्पेशली एक बायपास प्रस्तावित करणार आहोत